16 वर्षापर्यंत होते माहेरच्या मायेत, 16 वर्षापर्यंत होते माहेरच्या मायेत, रावांसाठी जाईल सासरच्या छायेत. सायंकाळी देवघरात निरंजन रोज लावते, सायंकाळी देवघरात निरंजन रोज लावते, रावांच्या साथीने सुखी संसाराचे स्वप्न पाहते. सकाळ होताच पूर्वेला सूर्यनारायण उगवेल, सकाळ होताच पूर्वेला सूर्यनारायण उगवेल, रावांच्या संसारात भाग्य माझे खुलेल. शब्दांनी शोभतो अर्थ, स्वरांनी सजतात सूर, शब्दांनी शोभतो अर्थ, स्वरांनी सजतात सूर, रावांपासून आता राहणार नाही दूर. शब्दाशब्दांनी बनते वाक्ये, वाक्य वाक्याने बनते कविता, शब्दाशब्दांनी बनते वाक्ये, वाक्य वाक्याने बनते कविता, राव माझे सागर मी त्यांची सरिता. विष्णूला प्रिय गाय, महादेवाला प्रिय नंदी, विष्णूला प्रिय गाय, महादेवाला प्रिय नंदी, रावांचे नाव घेण्याची अशीच यावी संधी. विवाह म्हणजे सुरुवात एका नवजीवनाची, विवाह म्हणजे सुरुवात एका नवजीवनाची, रावांचे नाव घेऊन जाणीव ठेवीन स्त्री कर्तव्याची. गुलाबाच्या झाडाला काट्यांचा कहर, गुलाबाच्या झाडाला काट्यांचा कहर, रावांनी फिरवले मला संपूर्ण पुणे शहर. केळी देते सोलून, पेरू देते चिरून, केळी देते सोलून, पेरू देते चिरून, रावांच्या नावाने कुंकू लावते कोरून. सोन्याच्या कर्णफुलांना मोत्याचे झुबे, सोन्याच्या कर्णफुलांना मोत्याचे झुबे, रावांची वाट पाहत सारे गाव राहिले उभे. मोठ्या मोठ्या आकाराचे मोती वेचून काढले 12, मोठ्या मोठ्या आकाराचे मोती वेचून काढले 12, रावांचे नाव घेते माझे नाव आहे तारा. सुखदुःखाच्या धाग्यांनी जीवन वस्त्र विणले, सुखदुःखाच्या धाग्यांनी जीवन वस्त्र विणले, रावांच्या सहवासात भाग्य माझे हसले. गुलाब असतो काटेरी, मोगरा असतो सुगंधी, गुलाब असतो काटेरी, मोगरा असतो सुगंधी, रावांच्या जीवनात मी आहे आनंदी. हिरकणी बुरुज अमर झाला मातेच्या वात्सल्याने, हिरकणी बुरुज अमर झाला मातेच्या वात्सल्याने, रावांचं नाव घेते आग्रहापेक्षा प्रेमाने. अशोकवनात सिंहाची गर्जना, अशोकवनात सिंहाची गर्जना, राव सुखी राहोत हीच माझी प्रार्थना. जिजाऊ होती माता शिवाजीराजांची, जिजाऊ होती माता शिवाजीराजांची, रावांचे नाव घेते सून टिंबटिंबांची. व्यंकटेशाच्या देवळाला सोन्याचे दार, व्यंकटेशाच्या देवळाला सोन्याचे दार, रावांच्या नावाला रात्र झाली फार.